आज आपण भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारास पाठिंबा दिलेला आहे. आपले काय भूमिका आहे यामागची आणि कोणत्या मुद्द्यांवर आपण पाठिंबा दिला आहे?
आज खरं तर गेले पाच वर्षामध्ये जी सत्ताधारी मंडळींनी पलूसमध्ये भ्रष्टाचाराची कामं केली आहेत, पलूसमध्ये सर्व रस्ते खराब आहेत, पाण्याची टंचाई आहे आणि एकंदर पाहता यांच्याकडून कुठल्याही प्रकारचा विकास, गावाचं भवितव्य धोक्यात आहे हे दिसून आल्यानंतर संग्रामभाऊ जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी त्यांनी जे दैदिप्यमान त्यांची कारकीर्द त्यांनी गाजवली अध्यक्षपदाची, ते त्या गोष्टीला भारावून त्यांच्यावरती एकत्रित काम करण्याचा विश्वास त्यांनी आम्हाला दिल्यामुळं या पलूसच्या भविष्या भवितव्यासाठी, या पलूसच्या विकासासाठी आम्ही पलूस शहर स्वाभिमानी विकास आघाडीने एकमतानं त्यांना पाठिंबा दिला.
आज आपण स्वाभिमानी विकास आघाडीची एक बैठक घेतली, सभा घेतली आणि त्या माध्यमातून पाठिंबा दिला. लोकांचा रिस्पॉन्स कसा होता?
खरं तर अद्भुत असा रिस्पॉन्स आजच्या या बैठकीमध्ये होता. पलूसमध्ये जवळपास बावीस ते तेवीस हजाराचं मताधिक मतदान आहे आणि ह्या बावीस तेवीस हजार मतादान मतदान असणाऱ्या गावामध्ये जवळपास हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आजच्या सभेला उत्स्फूर्तपणे आले. ते उत्स्फूर्तपणे आले कारण त्यांना पलूसची जी दुर्दैवी अवस्था झालेली आहे त्याचा राग कुठंतरी व्यक्त करायचा आहे आणि तो राग या स्वाभिमानीच्या माध्यमातून संग्रामभाऊ देशमुखांना पाठिंबा देऊन ते व्यक्त करतायत आणि निश्चित परिवर्तन होईल एवढी मला खात्री आहे.
आज आपण जे पाठिंबा दिलेला आहे त्या माध्यमातून आपण कशा प्रकारे पाठबळ द्याल, किती उच्चांक द्याल या पलूसमधून असं तुम्हाला वाटतंय?
आज खरं तर बापूंच्या या स्वाभिमानी कार्यकर्त्यांमुळं, ज्या बापूंनी आयुष्यभर स्वाभिमानाने काम केलं, शून्यातून कष्टानं आपलं स्वतःचं स्वाभिमानी आणि संग्राम उद्योग समूह उभा केला, सर्व ह्या कार्यकर्त्यांना अगदी पोटाशी कवटाळून स्वतः वेळप्रसंगी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन यांच्या अडीअडचणीमध्ये ह्या सर्व कार्यकर्त्यांच्या बापू गेले आणि सर्वांना मदत केली. आणि आज मागच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पाणी पुरवठ्याचा फेक नेरेटिव्ह करून या सर्व मंडळींनी ग्रामपंचायतीची सत्ता आमच्याकडे असताना नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अफवा पसरवून बऱ्याच प्रकारच्या टीका टिप्पण्या बापूंच्यावरती करून ही सत्ता त्यांनी त्यांच्या ताब्यात घेतली. सर्व चुकीचे खोटे नाटे शब्द या गावाला दिले आणि त्यामुळं त्या परिस्थितीत या गावासाठी झिजलेल्या, या गावासाठी कष्ट केलेल्या बापूंच्या डोळ्यातील आलेले अश्रू ही पलूसची स्वाभिमानी जनता कधी विसरणार नाही आणि त्या अश्रूची किंमत यांना मोजावी लागेल. त्यामुळं या लोकांच्या ज्या तीव्र भावना पाहता मला शंभर टक्के खात्री आहे, या पलूसमध्ये किमान एक मताचं का होईना लीड हे संग्रामभाऊ देशमुख यांना होईल.
धन्यवाद भैया आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. पाहत रहा Palus news express.